बोला, लाईक करा, कमेंट करा. दिलीप चावला, मैंने लाइक कर दिया है. Thank you like करने के लिए. जय श्री कृष्णा. कैसे हैं आप? कहाँ से हो आप? लाइव पे स्वागत है आपका. और लाइव के लाइव पर आने के लिए thank you. Surendrapuri channel पे कोई नया है तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइव को लाइक कीजिए. और सभी का लाइव में स्वागत है.
कहाँ कहाँ से बोल रहे हैं? अपने अपने गांव का आ, नाम लिखे प्लीज. कोई चैनल पे नया है तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कीजिए. आप कहाँ से? अशोक मुल्ला मावशी, स्वागत आहे सर्वांचं. शिवानी यादव, हॅलो ताई, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? ताई, आम्ही कोल्हापूरवरून आहोत. तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे ताई तुमचं लाईव्हवर. श्रीकांत दलाल, नाव घाणेरडे. तुम्ही कुठून बोलताय ताई? बोला, लाईक करा, कमेंट करा. मी मुंबईला असते, बट माझे सासर कोल्हापूर आहे. हो का? कोल्हापूरमध्ये कुठं? कोल्हापूरमध्ये कुठं असता ताई तुम्ही? तुमच्या बोलण्यावरून वाटलं तुम्ही कोल्हापुरी कोल्हापूरवरून असाल. हां हां, शाहूपुरीत आहात का? हां हां हां. आम्ही कोल्हापूर कागलवरून बोलतोय. कोल्हापुरी भाषा लगेच ओळखते ताई. चॅनलवर कोण नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला प्लीज लाईक करा. श्रावणीताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर.
बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. साहिल गवळी, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर साहिल दादा. हे साहिल तुमच्या मुलाचं नाव आहे ना? स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. प्लीज लाईव्हला लाईक करा. लक्षात आहे माझं, त्या दिवशी तुम्ही म्हणलेला साहिल मुलाचं नाव आहे म्हणून. बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. बोला. जेवण झालं का सर्वांचं?
बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा प्लीज. उद्या असणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा.
भांडी मांडून घेते मी. बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा.
बोला, लाईक करा, कमेंट करा. संपत सोळंके दादा म्हणतायत, ताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. ताई जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. जेवण झालं का? जय कृष्ण, राधे राधे. जेवण झालं का दादा? जेवला का तुम्ही? प्लीज लाईव्हला लाईक करा. जय श्रीराम. जेवण झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ. Thank you दादा. मी अजून बनवत आहे दादा आता. तुमचं झालं का जेवण? नाही झालं अजून जेवण, आत्ता बनवायला लागले मी. तुमचं पण झालं नाही का? हां हां. कुठून बोलताय दादा तुम्ही? आणि प्लीज लाईव्हला लाईक करा. आज मी मसुऱ्याची भाजी, भात, चपाती. आज माझा उपवास आहे. जालना इथून बोलताय का? हां हां. श्रेयो,
तुझ्याबरोबर सुंदर
आल्यात आल्यात बघा, हे बघा.
काय आलं?
दाजी घरी आले नाहीत काय म्हणा. कसे आहात? कसे आहात? निरंजन दादा आलेले आहे. जय भीम दादा. कशा आहात? मी चांगले आहे दादा, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे दादा लाईव्ह वर. काय हो?
काय बोल.
श्री स्वामी समर्थ म्हणाले तुम्हाला. श्री स्वामी समर्थ म्हणाले. कसे आहात?
कसे आहात?
कामावर आल्यात त्यांनी आता. जालन्यासनं बोलायला त्यांनी. जालना. कामावर येऊन दुकानात गेलते ते. ताई, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हो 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 दादा, thank you दादा. पर्समध्ये आहेत की त्या. Thank you दादा. स्वयंपाकच करायले दादा. कुकरची शिट्ट्या ऐकाय आले का? आज प्रदोष उपवास होता, पूजा होती, आत्ता पूजा केली. काय हो श्री, कुठं आहे? त्याला हे आण म्हणाव की. पाणी हो. जाईल, उशीर आले. तुमच्या घरचे आहेत का काही ते? हो हो. बघाय नाही का दादा तुम्ही? आंबा दाखवते तुम्हाला. बाहेर आहेत ती. तुम्हाला निरंजन दादा बघणार आहेत. कसे आहात?
कसे आहात?
निरंजन दादा दिसले का? ताई, तुम्ही माझ्या लाडकी बहीण आहात. Thank you दादा. संपत दादा नमस्कार म्हणाले.
नमस्कार. दोन्हीचे बघ.
थांबा की जरा, रामच आहे, थांबा.
चोवीस तास काम करून आले दादा ते. काल तीन वाजता गेलेले, ते मगाशी आल्यात. तीन ते अकरा, अकरा ते सात आणि सात ते तीन करून आल्यात मगाशी. पाणी नाही सांगायला पाहिजे, जाईल पाणी.
आणते की मी.
तो काय गेला?
कुठं खाली बसलाय तिथं.
कुठलं कुठं तिकडे खाली गेला?
नाही नाही, इथं खाली आहे.
छान आहे ताई तुमच्या घरचे. हां, नसतात ते जास्त कामावरच असतात. तिथनं आले की दुकानात परत, त्यामुळे तुम्हाला कोण दिसत नाही. श्री आणि मीच दिसतोय. चला कुकर बंद करूया, शिट्ट्या लई झाल्या त्याच्या.
आठशे आणि पाचशे रुपये लगेच तेराशे ना.
होय.
हा.
हां, हे देणार आहे बघा बचत गटाचं.
पण भरलेलं पण भरले ना, भरले ना आपण.
हां, दिली तर होय. होय, तिचं भरले आपण. दिली तर घ्या. ते काल तीन वाजता गेलते दादा, आत्ता मगाशी आले. होय, येत नाहीत, कॅमेरा समोर येत नाहीत त्यांनी. बोलत पण नाही आता तरी तेवढं तरी बोलायला दादा येत नाहीत त्यांनी. संपत दादा बोला. कॅमेरा समोर येतच नाही दादा ते. आता तरी थोडंफार येतात, याच्या आधी येतच नव्हते. यूट्यूब चॅनलवर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एकटी दिसत असेल तुम्हाला. मी आणि श्री श्री यायचा, त्याचं काय नसते ते येते, पण हे येत नाहीत. सवय नाही आहे त्यासनी बोलायची कॅमेऱ्यासमोर. बोला.
उद्या असणाऱ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला शुभेच्छा सर्वांना. छान परिवार आहे तुमचा ताई, बरे वाटले आम्हाला. हां हां. कॅमेरात येत नाही दादा, ते सहसा येत नाही. आले तर लगेच जातात. थोडं थांबतो ताई, फोन येत आहे मला. हो हो चालेल दादा, आणि आभार आहे दादा आल्याबद्दल.